कारण अकोल्याची घटना झाली, कोल्हापूरची घटना झाली, नागपूरची घटना झाली, काल अमरावतीला घटना झाली. रोज अशा घटना घडतायत आणि त्याच्यावर पोलिसांकडून अक्षम्य दुर्लक्ष होतो आहे.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बदलापूरमध्ये जे घटना घडली त्या घटनेचा आज विकास आघाडीतर्फे निषेध करण्यात येत आहे. अशातच निषेध करतेवेळी आपण बघू शकतो का धामणगाव विधानसभा क्षेत्रातील माजी आमदार हे सुद्धा धामणगाव विधानसभा क्षेत्रात मधील चांदूर रेल्वेमध्ये निषेध करता आपण बघू शकतो. हे संपूर्णपणे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असून या ठिकाणी चक्क काळ्या फीत लावून निषेधाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर अशाच वेळेस आपल्यासोबत धामणगाव विधानसभाचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप आहेत, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. नेमकं काय सांगेन, बदलापूरमध्ये जे घटना घडली एवढी मोठी, त्याबद्दल तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे, काय सांगाल?
नाही, महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने महाराष्ट्रापुरती दिलेली होती. लागोपाठ महाराष्ट्रामध्ये लहान मुलींवर, महिलांवर अत्याचाराच्या घटना घडतायत, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातला पालकवर्ग भयभीत झालेला आहे. प्रत्येकाला आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे आणि असं असताना आपल्या मुली, आपल्या बहिणी, आपल्या आया ह्या बाहेर पडल्यानंतर सुरक्षितरित्या घरी येतील की नाही याची चिंता लोकांना लागलेली असते. आणि म्हणून त्याचा उद्रेक दहा तास रेल्वे लोको, कोणत्याही राजकीय नेता उपस्थित नसताना लोकांनी स्वयंस्फूर्तीनं बदलापुरात रेल्वे रोको आंदोलन केलं आणि त्याचं जनतेच्या भावनेचं समर्थन म्हणून आम्ही या सरकारला जाग द्यावी. कारण अकोल्याची घटना झाली, कोल्हापूरची घटना झाली, नागपूरची घटना झाली, काल अमरावतीला घटना झाली. रोज अशा घटना घडतायत आणि त्याच्यावर पोलिसांकडून अक्षम्य दुर्लक्ष होतो आहे. बदलापुरातही बारा तास भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसशी संबंधित ती शाळा होती म्हणून आरोपींवर कारवाई झाली नाही, बारा तास गुन्हेसुद्धा नोंदवले गेले नाही. आणि म्हणून आमचं महाराष्ट्र बंदचं नियोजन होतं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं, परंतु भारतीय जनता पक्षाचं पिल्लू गुणरत्न सदावर्ते, ज्यांनी एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा पोटापाण्याचा सत्यानाश केला, अशा माणसांनी हायकोर्टात जाऊन वेळेवर हायकोर्टाने महाराष्ट्र बंद करता येणार नाही असे आदेश दिल्यामुळं कोर्टाच्या आदेशाचा मान ठेवणं हे भारतीय संविधानामध्ये आहेच, म्हणून आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही बंद मागे घेतला आणि बदलापूरच्या घटनेचा निषेध म्हणून सर्व पक्षाच्या लोकांनी काळ्या फिती बांधून मूक आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी आम्ही हे सगळे बसलो आहे. दुपारी अकरा वाजेपर्यंत आम्ही बसू आणि नंतर मग सर्व लोक आपापल्या घरी जातील.
नक्कीच आपण
महाराष्ट्रात लागोपाठ मुलींवर अत्याचाराच्या घटना ह्या वाढत चाललेल्या आहेत आणि याचा निषेध तर सर्वसामान्य व्यक्तीकडून हा झालाच पाहिजे. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आज आम्ही इथे आमची जबाबदारी म्हणून की या घटनेचा सर्व आधी आम्ही निषेध करतो आणि या सरकारला जा विचारतो की इतकी गुन्हेगारी वाढत असताना आपण असे स्वस्थ कसे बसू शकतात? एखादा गुन्हा नोंदवण्यासाठी बारा तास कसे लागू शकतात? हा प्रश्न सर्वसामान्यामध्ये आहे. म्हणून हा प्रचंड रोष महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांमध्ये, महिलांमध्ये, मुलींमध्ये हा दिसून येत आहे आणि हा व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथे काळ्या फिती लावून या सरकारचा सुद्धा या निमित्ताने आम्ही निषेध करतो. यांनी यांनी आताही सुधरून जावं आणि या गुन्हेगार लोकांवर आळा घालावा एवढंच यांच्याकडून अपेक्षा आहे.
नक्कीच बदलापूरमध्ये जी घटना घडली या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटीत आहेत आणि असे उमटीत असताना आपल्यासोबत कॉम्रेडचे देवीदासजी राऊत आहेत. काय सांगा या घटनेबद्दल?
आज जो महाराष्ट्र बंद आम्ही सुरू केलेला आहे आणि करणार होतो, परंतु हायकोर्टाच्या निदर्शनामुळे आज आम्ही ह्या ठिकाणी मूक मोर्चा निषेध द्वारे करीत आहोत. जसं जरी आज हायकोर्टाने आम्हाला बंदी दिली असेल तरी आम जनता, ग्रामीण भागातील जनता पूर्णतः बंदमध्ये सामील झालेली आहे. आज शाळेमध्ये विद्यार्थी नाहीत, एस टी महामंडळाच्या गाड्या बंद आहे, रेल्वे बंद आहे आणि इतर सर्व काही जे संस्था आहेत याच्यामध्ये कामकाज बंद आहे. म्हणून हा त्यांचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष या महाराष्ट्राला बंदला पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून जी काही आज हायकोर्टानं जरी आम्हाला हे दिलं, परंतु आम जनतेमध्ये या बंदला प्रतिसाद मिळाला आहे आणि शंभर टक्के महाराष्ट्र बंद झाले असं आम्ही जाहीर करतो.
नक्कीच या ठिकाणी पुन्हा या महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सतीश देशमुख आहे, सांगा.
आजचा बंद हा सामान्य जनतेसाठी आहे. त्यांच्या पाल्य म्हणजे मुली सुशिक्षित नाही या दृष्टीनं जे काही बदलापूरमध्ये जी घटना झाली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी व सरकारला जाब विचारण्यासाठी किंवा त्यांची जी यंत्रणा आहे ती किती सक्षम आहे याचं हे झालेलं आहे. सध्या म्हणजे प्रशासन यंत्रणा काय कशी निष्क्रिय आहे ह्या सगळ्या गोष्टीला हायकोर्टांनी जो काही बंदचं आव्हान केलं त्याला बंदी आणली. आमच्या घटनेचं मूल्य उल्लंघन होत आहे.
नक्कीच या ठिकाणी घटनेचं उल्लंघन होत आहे, त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण धामणगाव विधानसभा क्षेत्रातील चांदूर रेल्वे येथे या ठिकाणी काळ्या फीत लावून चक्क निषेध, बदलापूर येथील निषेधसुद्धा व्यक्त करण्यात येत आहे. आणि हा निषेध व्यक्त करण्यात येत असताना यामध्ये सर्व महाविकास आघाडीमध्ये सर्व महाविकास आघाडी जेवढे काही पक्ष आहेत त्या पक्ष या ठिकाणी उपलब्ध आहे आणि उपलब्ध असताना हा मूकमोर्चा या ठिकाणी सुरू झालेला आहे.
आजचा बंद पूर्ण चांदूर शहर कडकडीत बंद आहे. जनतेनं या बदलापूर, अकोला, अमरावती या ठिकाणी स्त्रियाचा अत्याचार, बलात्कार होत आहे. या निषेधार्थ आम्ही शिवसेना बाळा उद्धवसाहेब ठाकरे या पक्षातर्फे व आघाडी महाविकास आघाडीतर्फे हा कडकोट बंद आम्ही पाळलेला आहे. प्रशासन, गृहमंत्र्यांनी या ह्याच्यावर लक्ष देत नाही म्हणून त्यांनी या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही आणि त्यांनी स्वतः आपल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन ते पद खाली करावे. आणि गृहमं मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात बदलापूर कांड झाला, त्या ठिकाणी त्या घटनेच्या कुटुंबियाला मुख्यमंत्री भेटायलासुद्धा नाही गेले, त्यासाठी आम्ही त्यांचा पण निषेध करतो.
नक्कीच तर बघत राहा M B news. M B न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.